नमस्कार, मी अशोक करंजकर, आयुक्त नाशिक महानगरपालिका. मी आपल्याला आज आवाहन करणार आहे की येत्या 20 तारखेला, 20 मेला नाशिकमध्ये मतदान होणार आहे लोकसभेसाठी. या महोत्सवासाठी, हा लोकशाहीचा एक फार मोठा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये आपण सर्व सर्व म्हणजे एकदम 100% मतदारांनी यामध्ये सहभागी व्हावं. मतदान केंद्रावरती प्रशासनाच्या वतीनं सर्व सुविधा, जसे की उन्हामध्ये शेड आहेत, पाण्याची सुविधा आहे, जे अंध अपंग असतील त्यांच्यासाठी रॅम्प आहेत, व्हीलचेअरची देखील सुविधा केलेली आहे. प्रशासनानं सर्वतोपरीनं आपले प्रयत्न केलेले आहेत आणि सर्व सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. मतदार यादीमध्ये आपलं नाव कुठं आहे, आपलं मतदान केंद्र कुठं आहे हे आपण घरबसल्यासुद्धा शोधू शकतो. त्यासाठी एक ॲप आहे, ते ॲप आपण डाउनलोड केलं तर त्याच्यावरती आपण आपलं मतदान केंद्र शोधू शकता आणि तिथं आपल्या सोयीनुसार जाऊ शकता. या मोठ्या लोकशाहीच्या उत्सवासाठी परत एकदा मी आपल्याला 100% उपस्थितीची आवाहन करतो. व्होट कर, नाशिककर. नमस्कार.